आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दोन ऑक्टोबर रोजी म्हणजे उद्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा मुख्य सोहळा होणार असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूरचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या हस्ते दीक्षाभूमी परिसरातील मुख्य सोहळ्याच्या ठिकाणी पंचशील ध्वजाचं आरोहण आज करण्यात आलं. यावेळेला स्मारक समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई, विश्वस्त विलास गजघाटे यासह समता सैनिक दलाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बुद्धवंदना करण्यात आली. दीक्षाभूमीत विविध कार्यक्रमांच्या आयोजनाला सुरुवात झाली असून अनुयायांचे थवे दाखल होत आहेत. विजयादशमीच्या दिवशी अर्थात दोन ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपली शताब्दी साजरी करतोय. याप्रसंगी आयोजित विशेष कार्यक्रमासाठी माजी राष्ट्रपती डॉक्टर रामनाथ कोविंद उपस्थित राहणार आहेत. देशभरातून या विशेष कार्यक्रमासाठी नेहमीपेक्षा तीन पट जास्त स्वयंसेवक उपस्थित राहतील. संघाच्या पंचपरिवर्तन कार्यक्रमाचा भाग म्हणून मंडळ तसंच वस्ती स्तरावर हिंदू संमेलनांचं आयोजन केलं जाणार आहे. विजयादशमीच्या दिवशी सरसंघचालकांचं उद्बोधन होणार असून हा सोहळा बघण्यासाठी देश विदेशातील तसंच गणमान्य अतिथींना आमंत्रित करण्यात आलंय. दरम्यान आज नवी दिल्लीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी काही वेळात संबोधित करतील. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर रोजी जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरी केली जाते. यानिमित्त उद्या देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राज्य सरकार कर्करोग उपचारासाठी सर्वसमावेशक धोरण आखून प्रत्येक जिल्ह्यात कर्करोगावर दर्जेदार उपचार उपलब्ध करून देणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत याबाबत निर्णय झाला. राज्यभरात अठरा रुग्णालयांमध्ये कर्करोगाशी निगडीत विशेषोपचार केले जातील. यासाठी शंभर कोटी रुपये भाग भांडवलाची महाकेअर अर्थात Maharashtra Cancer Care Research and Education Foundation he company स्थापन केली जाणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रेय भरणे यांच्यासह राज्यातील कृषी विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपलं एक दिवसाचं वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मदत म्हणून देण्याचा निर्णय घेतला आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध शिक्षणक्रमांना येत्या दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.